सो हाय गाईज, आपल्या चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गाईज, आता माझ्यासोबत आहे संकेत आणि उमेश. सो आता आम्ही जातो आहे देवगडला, एक अं, म्हणजे टेनिस बॉलच्या स्पर्धा आहेत. सो तिथे जरा बघायला जातो आहे. सो तुम्हाला पण दाखवतो. आमचं अचानक भयानक प्लॅनिंग ठरतं. सो आलेलो कणकवलीमध्ये आणि भाई बोलला देवगडला जाऊ. सो आता जाऊया देवगडला, मग अं, आनंदवाडी. सो तिथे जाऊन तुम्हाला बघू, दाखवतो सगळं काय काय आहे ते, कोण कोण आले आहेत, मोठे मोठे प्लेअर आले आहेत. सो सर्वांना भेटूया, बघू, भेटूया, चला जाऊया पुढे.
हा बघा, वीसचा पेट्रोल भरतो आम्ही आमच्या गाडीत आणि देवगडाक जातो. बघा काय आता सांगायचं.
वाईट परिस्थिती आहे, पैसे नाहीत. जर कोणाकडे असले तर पाठवा संकेतच्या अकाउंट.
ह्याच्या अकाउंटला फक्त पंचेचाळीस रुपये होत. चला बाबा, आनंदवाडी.
हाय गाईज, तर आता आपण अ, देवगडमध्ये पोचलो आहोत आणि माझ्यासमोर इकडे बघा मागे मॅचेस चालू आहेत. सो आता बघूया, आपण जाऊया तिथे. उमेश वगैरे तिकडे जरा पुढे गेले आहेत, तुम्हाला पण दाखवतो.
मध्ये जर पाहिलं तर अगदी मॅच जिंकण्यासाठी धावांची आवश्यकता अठ्ठावन्न, म्हणजे अठरा मधले दहा तर बाहेर मारावे लागतील. आणि पाहूया कशा प्रकारची बॅटिंग या ठिकाणी केली जाईल. पाचशे ती क्षमता आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर राजू पाटेकडे बॅटिंग लाईन अजूनही मोठी आहे. यानंतर देखील जर पाहिलं तर सिंग सारखा बॅटर या टीम मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. मोठी बॅटिंग लाईन या टीम मध्ये देखील आपल्याला पाहायला मिळते.
ओके.
शुभम शेळके या टीम मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आकाश आहेत या टीम मध्ये, त्यात मनोज पाटे आहेत. ही बॅटर येणाऱ्या कालावधीमध्ये मोठमोठी फटके खेळण्याची क्षमता ठेवतात. परंतु पाहूया गोलंदाजीसाठी येत आहेत अखिल द्विवेदी.
शॉर्ट
यावेळेला समोर उडवलाय, फटका खेळलाय जरूर, परंतु
कॅच रे.
जयदीप भोंडिवले तिकडे होते. काय कॅच पकडली आहे.
ए इथं नाही रे,
बॅकेत बडा धमाका.
मारल्यानंतर भारी शॉट
नाव
इकडे नको, ए तिकडे जाऊया
काय जाऊया?
रिप्लाय बी
तिकडे. हो काच बघतोय, तोच बघलं.
त्या जाऊन दे, तिकडे दाखव, रिप्लाय दाखव, रिप्लाय दाखव. खेळ बोलवलं त्याच्या मागे जाऊन खेळलो. तो खेळणं जाईना.
चांगली कामगिरी मात्र या ठिकाणी होताना पाहिलं मिळते आतापर्यंत. जय शिरोडकर, आशिष शिरोडकर आणि कंपनी सी बर्ड रेडी या संघाची. यावेळेला स्ट्रोक पाठीमागच्या बाजूला खेळण्याचा प्रयत्न होतोय. फिल्डर त्या ठिकाणी जात आहेत, बॉल अडवण्याचा प्रयत्न, परंतु तोपर्यंत बॉल प्रेक्षक गॅलरीमध्ये जातोय. चार.
आमची आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफी आहे हो एक नंबर. आमची आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफी आहे हो एक नंबर. आमची आनंदवाडी चॅम्पियन ट्रॉफी आहे हो एक नंबर. आनंदवाडीच्या कोली बांधवांचा आहे आयोजन हो सुंदर.
वा, चांगला फटका. क्रिकॉन चौकार इकडे पाहायला मिळतोय. क्रिकॉनच्या बॉलवर ही क्रीडा स्पर्धा आपण पाहतोय. या वेळेला फटका फसलाय, बॉल हवेत आहे, पाठीमागे जाईल. श्याम चौधरी आहेत आणि टाळ्यांचा गजर होत आहे. विकेट आली आहे आणखीन एक. ऋतिक गजर षटकार.
इथे राहा.
बसा नको.
मॅच नाही संपली आहे. बॅक टू बॅक दोन बॉलवर दोन षटकार मारले ऋतिक गजरने.
पप्पा काय करतो, पप्पा काय
चार बॉल मध्ये सव्वीस करायचे, परंतु क्रिकेटचा खेळ आहे, काहीही होऊ शकतं. पाहायचंय
काय रे
मॅच काय झाली तर सुपर होऊन असणार आहे, परंतु पाहूया काय होईल. हे क्रिकेट आहे. या वेळेला फटका चांगला आलाय, परंतु तिकडे चार धावांवर संतुष्ट राहावं लागेल.
दहा
ऋतिकला कॉन्फिडन्स मिळणार आहे. या खेळाडूने एक वेगळं टॅलेंट आहे आणि ते दाखवण्याचा प्रयत्न इकडे करतोय श्रीगोंद्याचा ऋतिक गजर. चार. हा कदाचित चारच्या बाकीचे सगळेच म्हणत असेल यार चारच्या ठिकाणी जर सहा
किती बॉल किती हव्या?
अरे याच्यावर व्हिडिओ कॉल पण येत नाही आता ग्रुपला.
गेला असता आणि आता हा वाईड आला असता तर हा, तर नक्की जर आणि तर मध्ये आपण अपेक्षा करत असतो. आणि इकडे जर पाहिलं तर तीन बॉल मध्ये एकवीस.
नाही बंद
मॅच नाही संपली आहे.
कसं काय
केला
ऋतिक इन ऍक्शन मध्ये आहेत, फोकस त्यांच्यावरच आहे, कारण तीन चांगले फटके त्यांनी
कोण कोणतरी
किती बॉल हव्या?
खेळले, परंतु जेडी देखील कमबॅक करणं जाणतात. एक चांगले गोलंदाज आहेत.
तीन हात एकवीस होत अठरा.
समोर ऋतिक गजर. या वेळेला समोर उडवला ऋतिकने. हाही फटका चांगला येतोय. वा ऋतिक वा. चार चौकार, त्रिकोण चौकार.
भारी मेलो उद्या भारी मारलं.
धन्यवाद डीजे ऋतिक गजर. यावेळेला कव्हरची दिशा निवडली आहे. आणखीन एक चांगला फटका. मॅचचा रिझल्ट काही लागू नये, बॅटिंग आवडली असेल तर टाळ्या होऊन जाऊ द्या. चांगली बॅटिंग करतोय ऋतिक गजर.
एकात अकरा आणला नाही मला मॅच. एकात अकरा.
वा, ऋतिकने आशेचं किरण दाखवले, कॉन्फिडन्स त्यांनी मिळवलाय.
एका एक बॉलच अकरा हो काय?
चांगली बॅटिंग करतायत ऋतिक गजर फ्रॉम श्रीवत्सा
ओय.
ओय कमी.
फॅक्टरी. एक चेंडू बाकी आणि मॅच जिंकण्यासाठी अकरा धावांची आवश्यकता आहे, परंतु शेवटचा बॉल जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत धाकधूक तर असतेच.
ऑनलाईन या,
काय होईल?
ऑनलाईनच आहे. कॉल करते तुका.
ऋतिक गजर समोर जयदीप बोंडिवले. हो हो हो, यावेळेला मात्र अप्रतिम चेंडू तिकडे येताना पाहायला मिळाला.
आयला
बाद व्हावं लागेल. चांगली कामगिरी ऋतिकने केली आणि जेडीने सुद्धा चांगली कामगिरी केली आहे आणि पहिल्या दोन्हीही मॅच जिंकत असताना आजच्या रात्रीतील शेवटच्या मॅच साठी क्वालिफाय होताना पाहायला मिळते ती टीम सी बर्ड रेडी.
हे क्वालिफाय झाले आता. आज नाही आहे मग यांची. गाव तिकडे असतो, हयच असतं, इथेच येणार रे.
हा हय योग सांगा त्यांका.
हो, इथेच इथेच डगआउट आहे.
लगेच लगेच फोटो काढूया आपले चार.
या
हे बघ, सगळे पडले. फोटो काढूसाठी गेलेले सगळे.
तो काय, आता आपण अ, पवन किनेला भेटायला जाऊया.
तर धन्यवाद.
सगळे बघा, ग्राउंड मध्ये मॅच झाले तसेच इकडे इकडे यायला लागलेत.
विनंती असेल विशाल शाह आपण या ठिकाणी यायचंय मॅन ऑफ the करण्यासाठी. मी आमंत्रित करेल या ठिकाणी फ्लाइंग कोकण झीप लाईन देवगडचे प्रोप्रायटर श्रीकांत जोईल साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपणास विनंती आहे या ठिकाणी यायचं आहे आणि विशाल शाह आपणास देखील विनंती आहे.
पवन किनेचे फॅन बघा.
समजल्या?
विशाल शाह, विशाल शाह विनंती असेल आपण या ठिकाणी या.
ए ए उमेश,
काय जबरदस्त कामगिरी सी बर्ड रेडी संघासाठी केली आहे विशाल शाह यांनी. फ्लाइंग कोकण झीप लाईन देवगडचे
मला संख्या उभं काय म्हणतो.
अरे नंतर काढू रे, गर्दीत ना कसे काढू.
जावा ना पुढे.
फोटो वगैरे तर काढला उमेशने काढला आणि संकेतने फोटो काढलाय, पण खूप गर्दी आहे. या गर्दीमध्ये फोटो काढून काय अर्थ नाही. आज खूप जणांची आठवण येतं. आपलो पप्पू आदा तो पण नाही आज इकडे, तो असतो तर अजून मजा येईल असती. मिस करतो आम्ही.
अरे बास रे बाबा बास.
अरे खूप जण रावले ना आपले फार, हे असते तर एक फोटो काढलाय ना आपला उमेशान, हे बघा.
हे बघ, हे बघ, एवढं बस झालं. एक एक बस झालं.
गाडी रे थांब घेऊन दे.
पण नंतर काढू फोटो वगैरे, फोटो वगैरे काय एवढं नाही आपलं. सो आता आपण हे बघा अजून गर्दी आहे.
हे बघ पवन
हे भाई आप- माझ्यासोबत काढा लवड्याला फोटो. हसून येताला भारी. नाही ना आम्ही मोठे झालो. नाही ना कणकवलीतून येतो आम्ही लवड्या.
दादा जातो पुढे पुढे. हा
कोण तो कोण खंय गेलो
चल चल राहू दे.
आता? गेलो ना. आता बघू शकतास तुम्ही देवगडात येऊन हे चिकन पाव खाता.
काय म्हणून मरतो
म्हणजे ती व्हिडिओ कर.
हा
मी काय खाल्लं नाही गाईज, आणि चिकन पाव खातोय. लाज वाटले पाहिजे.
पाव बघा
संकेतान खाल्ला, माझा येऊचा माझा येऊचा अजून तुला काय बनता
त्याचा यावचा
हे ह्यो शेप आमच्याकडे आतल्याचा बनता. आलो जोरात आलो.
पुरा हॅलो
हळूहळू खा.
हळूच खाते, काळजी करू नको.
हे या वतून खा.
माझा येऊन दे समजा.
का पाव आहे.
पाव पाव आहे, पाव पाव दे. पाव जास्त खाता नाही उमेश, माहिती आहे ना.
ऑर्डर खाऊन झाली. आता यो आपली आपली ऑर्डर खाता. बघा अजून पाच तारीख पर्यंत असत. कोणाक काय वाटलं तर इकडे येऊन खाऊ शकतास तुम्ही. काय सांगाल तुम्ही, कसं होतं?
एक नंबर.
काय तुम्ही काय सांगाल?
म्हणजे फक्त चिकन
आधी खाऊन भूक लागली, उपाशी आणलं होतं. तुझ्या नादाक लागा नाही.
दाखव जरा. हे दाखव आमलेट पाव दाखव. एक पीस काढ त्यात आमलेट. अरे काढ ना त्यात करून दे.
प्रे- प्रेम वाढवा तुमच्यातलं बघूया.
अरे हमरा प्रेम बढ़ता है इधर. काय देते?
अरे कमी खाल्ल्याने प्रेम वाढतं.
नाही नाही नाही, कुछ मिठा हो जाय. एवढा काय काढ ना काढ ना.
घे हव्या तेवढं,
अरे हवा तेवढा नको, जरास. काय रे पे यू तीनशे
तन्वी कसा देत?
असं नाव नको.
रुपये.
सो गाईज, आता आम्ही इथून जातोय. मॅच वगैरे तर बघितले, पवन केने वगैरे होता. सो त्याच्यासोबत या दोघांनी फोटो वगैरे काढले. सो आता आपण जाऊया घरी आणि वेळ पण झाला. आता आपल्याला कणकवलीला जायला एक दीड तास तरी वा लागेल, कारण आम्ही हळूहळू जाणार आहे टू व्हीलरवरून. सो संकेत आणि आपण आता निघूया घरी जायला. ए बाय बाय करा, टाटा कर. सो चला गाईज, आणि व्हिडिओ बघा आणि आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. चला टाटा.